अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात धार्मिक कार्यात सातत्याने अग्रेसर असणाऱ्या त्रिभुवनवाडी येथे सालाबादाप्रमाणे श्रावण महिन्याच्या शुभ मुहूर्तावर हनुमान मंदिराच्या भव्य प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. सद्गुरू संस्थान मेकरीचे मठाधिपती व श्री क्षेत्र अंजनीगड डोंगरवाडीचे मठाधिपती हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कराड यांच्या मार्गदर्शनाखाली व शुभ हस्ते या अखंड हरिनाम सप्ताहाला आजपासून सुरुवात झाली आहे. अखंड हरिनाम सप्ताहादरम्यान त्रिभुवनवाडी येथे दररोज हरिपाठ, हरिकीर्तन, प्रवचन, भजन हे दैनंदिन कार्यक्रम संपन्न होणार आहेत. त्याचबरोबर अखंड हरिनाम सप्ताहादरम्यान आळंदी देवाची येथील गायनाचार्य हरिभक्त परायण श्रीहरी महाराज खेडकर, हरिभक्त परायण डॉक्टर हरिदास पालवे शास्त्री आळंदी देवाची, भागवताचार्य हरिभक्त परायण नवनाथ महाराज बडे, राजा हरिश्चंद्र संस्थान पिंपरी येथील हरिभक्त परायण भगवान महाराज शास्त्री, झी टॉकी फेम हरिभक्त परायण किशोर महाराज खाडे, रामकृष्णगड डोंगरवाडी येथील श्री संत घुलेबाबा, महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचे भूषण हरिभक्त परायण सुदर्शन महाराज शास्त्री त्रिभुवनवाडी या महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तने अखंड हरिनाम सप्ताह दरम्यान त्रिभुवनवाडी येथे होणार आहेत. तर बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी सद्गुरू संस्थान मेकरीचे मठाधिपती भक्त परायण लक्ष्मण महाराज कराड यांच्या काल्याच्या कीर्तनाने या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होणार आहे.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते.
लोण्याचा गोळा, तुला खायला देते, खायला देते, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
त्रिभुवनवाडी गावामध्ये सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह भव्य दिव्य स्वरूपामध्ये आज प्रारंभ झालेला आहे. गोकुळ अष्टमीच्या निमित्ताने हा नामसप्ताह प्रारंभ झालेला आहे. या नामसप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांचे कीर्तन प्रवचन होणार आहेत. या नामसप्ताहाकरता आळंदीवरून नामवंत गुणवान मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे या नामसप्ताहाकरता काल्याचं कीर्तन, काल्याचं कीर्तन वीस वीस तारखेला काल्याचं कीर्तन आहे. परिसरातील भाविक भक्तांना नम्र आवाहन करतो की सर्वांनी काल्याच्या कीर्तनाला उपस्थित राहावं. त्याचप्रमाणे या नामसप्ताहाकरता रोज अन्नदानाची पंगत आहे, तरी अन्नदान सेवन करण्याकरता, महाप्रसाद घेण्याकरता सर्वांनी रोज उपस्थित राहावं. अन्नदान आणि ज्ञानदानाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि वीस तारखेला देखील कीर्त काल्याचं कीर्तन आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व परिसरातील भाविक भक्तांनी बहुसंख्येने नामसप्ताहाकरता व काल्याच्या कीर्तनाला उपस्थित राहावं.
अखंड हरिनाम सप्ताह दरम्यान त्रिभुवनवाडी ग्रामस्थांच्या पुढाकाराने संपूर्ण त्रिभुवनवाडी गावामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण त्रिभुवनवाडी गाव अक्षरशः उजळून निघाले आहे. अखंड हरिनाम सप्ताह दरम्यान दररोज हरिपाठ, हरिकीर्तन, भजन, दिंडी मिरवणूक, अन्नदान यामुळे त्रिभुवनवाडी गावाला पुढील सात दिवस पंढरीचे स्वरूप प्राप्त होणार आहे. त्यामुळे अखंड हरिनाम सप्ताह दरम्यान एकदा त्रिभुवनवाडी येथे येऊन अखंड हरिनाम सप्ताहाला भेट द्या, म्हणजे अध्यात्म आणि परमार्थ काय असतो याची प्रचिती येईल. हनुमान मंदिर त्रिभुवनवाडी येथून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा तुला खेळाया देते, खेळाया देते मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. ब तुला बसाया देते चंदनाचा पाट, तुला बसाया देते, बसाया देते मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एक जनार्दनी तुला झोका मी देते, एक जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा. मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, मी पाण्याला जाते.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News नेटवर्क.